नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजचा बाजार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक रविवारचा म्हैस बाजार, sangola_म्हैस_bazar कव्हर करत असतो. शेतकरी मित्रांनो, तर आपण त्या ठिकाणी कुठून व्हिडिओ बघत आहात ते कमेंट करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो, घर बसल्या संपूर्ण बाजाराचा अहवाल पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर पेजला फॉलो करा, म्हणजे आपल्याला संपूर्ण सांगोल्याच्या बाजाराचा अहवाल समजून जाईल. मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या म्हशी पाहायला आवडतील कमेंट करून सांगा. त्या पद्धतीच्या म्हशी रेडे असतील, रेड असतील आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चॅनलच्या माध्यमातून आपण म्हैस बाजार असेल, बैल बाजार, कालवड बाजार, खिल्लार गाई बाजार, एच एफ जर्सी गाई बाजार, शेळी मेंढी बाजार, सांगोल्या बाजारातील संपूर्ण पशु जे येतात त्यांचे संपूर्ण बाजारचा अहवाल टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर हे घरबसल्या पाहण्यासाठी चॅनलला आज सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला मित्रांनो, म्हणजे समजून जाईल की बाजारचा अहवाल कसा आहे. तर आजचा व्हिडिओ आपण सुरुवात करू. गेल्या बाजारी बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की मोरा म्हशी दाखवा, तर मोरा म्हशींचा आपण त्या ठिकाणी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करूया. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कराड.
कराड. कसे आहे दाताला म्हैस?
दाताला साधा ते साधा ते.
सायदाती आहे काय? बरं, बघू शकता मित्रांनो, सायदाती म्हैस आहे. किती वेळ येत आहे?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
दुधाला दहा.
दहा लिटर, म्हणजे पाच पाच लिटर एका टायमाला चालते.
हा चालते.
बा मित्रांनो, बघू शकताय ठेप्याला वगैरे कसं आहे, सडामधलं अंतर वगैरे बघून घ्या. किती किंमत सांगितली दादा?
ह्याचं एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
कास्टिक कास्टिक
हां, बघू शकताय. कुठली म्हणला?
कास्टिक.
बर, तर एक लाख चाळीस म्हणला काय किंमत?
किंमत एक एक चाळीस.
हां, फायनल द्यायची किंमत काय होईल?
यावर बसल्यावर कमी जास्त.
कमी जास्त होईल. आपला चॅनल आहे, समजा जर कोणा फोन आला तर जमवून द्या. चालेल,
काय म्हणला?
चॅनल आहे आपला, जर समजा कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर जमवून द्या चाल का? बरं, कितीपर्यंत होईल फायनल किंमत एक सांगा की मला, द्यायची किंमत सांगा.
हा जमवून देणार. द्यायचे कमी जास्त होईल की.
तरी काय अपेक्षा आहे तुमची, किती पैसे हवं म्हशी?
एकवीस.
एक वीस पण. मोबाईल नंबर द्या तुमचा.
Double seven nine five nine four two one four three.
हां, Two one four three. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
कराड.
कराड. किती वेळ आहे?
ही तिसरा येत आहे.
तिसऱ्या. दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
दुसऱ्या येताला दहा लिटर चालली आहे की.
दहा लिटर चालली आहे.
हम्म.
बर, दाताला कशी म्हणला?
दाताला संपली आहे.
संपली आहे.
हो.
किती किंमत सांगताय?
तिची किंमत एक दहा.
एक दहा.
बर, दूध किती देते म्हणला?
दहा
दहा लिटर. बोलीत देणार आहे दुधाच्या?
देणार की.
बरं मित्रांनो, बघू शकताय ठेपेल वगैरे कसं आहे, सडातलं अंतर वगैरे बघा. तर घ्या पुढं, घ्या थोडी. ठीक आहे. कुठल्या कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
हा दुगल.
दुगल आहे काय? बरं, सांगा मोबाईल नंबर द्या तुमचा.
चौऱ्याऐंशी एकवीस पस्तीस सत्तावन्न पन्नास.
हम्म हम्म बरं, फायनल काय होईल किंमत?
फायनल होईल तिला पंच्याण्णव पर्यंत.
पंच्याण्णव आलं सोडाय. ठीक आहे, धन्यवाद. रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी.
कुठल्या गावचं आहे?
राम हिंगणे,
बर, मोहोळ तालुका.
मोहोळ तालुका.
बर, किती वेळ आहे म्हैस आहे?
हे दुसरे येताची म्हैस आहे.
दुसऱ्या येत आहे. कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
हा
कुठल्या जाती, कुठल्या जाती आहे?
दिसतंय तुम्हाला पंढरपुरी जाते.
पंढरपुरी. बर, गवळारू आहे काय?
गवळा गवळा.
बर,
हा एक लाख.
एक लाख सांगताय.
हा दुसरे येताचे.
किती वेळ आहे? दुसऱ्या. पहिल्या हाताला किती चालले?
हा
किती चालली पहिल्या हाताला?
पहिले त्याला तीन तीन न पिळले.
तीन तीन चालली आहे.
हा दाताला आता जुळली.
दाताला कशी आहे? जुळली काय?
हा
बर, किती दिवस बाकी आहेत काय?
बाकी आता वरले दिवस आहेत.
वरलं दिवस म्हणजे सहा लिटर दूध आहे म्हशीला दोन टायमा.
हा हा
दहा महिने पूर्ण झाले.
पूर्ण झाले.
बर, फायनल काय होईल मामा किंमत हिची?
फायनल नव्वदला देऊ की.
नव्वदला दे.
हा हा शेतकरी.
बरं, शेतकरी आहे ना तुम्ही, व्यापारी नाही?
नाही नाही शेत पंच्याण्णव एकसष्ट शहाण्णव एकोणतीस बहात्तर बहात्तर.
मोबाईल नंबर द्या तुमचा. हां, शहाण्णव एकोणतीस बहात्तर.
हा धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
नातेपुते.
नातेपुते, फलटण. कुठल्या ब्रीडची म्हैस आहे म्हैस?
बघा की म्हणजे हे जे प्युअरमधलीच रिंग शेतकरी.
शेत शेतकरी आहे व्यापारी आहे तुम्ही? शेतकरी आहे काय? मुरा म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय.
हा
किती वेळ आता येई?
पहिला रोज आहे.
पहिला रोय.
हा चौशी.
दाताला कसे? चार दात पहिला रो. किती दिवस बाकी आहे तिला?
एक दहा दिवस गेले, दहा दिवस.
दहा दिवस घेईल. किती किंमत सांगताय?
दीड लाख.
दीड लाख रुपये सांगताय. की तुम्ही आपल्या भागातले का बाहेर आणलेले?
नाही नाही, आपल्या भागातलीच आहे.
बर, तुम्ही घरी रेडी तयार केलेलं आहे का कसं आहे?
हो हो, नाही बाहेरनं आणूनच तयार केलेला आहे.
हां, बर बर बर. कुठनं आणली होती?
असं काय म्हणायचं त्याला, काष्टीवरून आणलेली आहे बा लहानपणी.
काय लहानपणी रेडी आणली होती काय?
हा
बर, आहे का बाजार तेवढ्या किमतीचा?
काय कमी जास्त होईल ना.
बर, कितीपर्यंत सुटेल? कृषी करता
चल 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 चल.
किती होईल किंमत, काय होईल?
एक सव्वा.
सव्वा लाखाला द्यायचे.
हा
मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास चाळीस दहा चौऱ्याहत्तर.
हां, दहा चौऱ्याहत्तर. सव्वा लाखापर्यंत द्यायचे.
हो, सव्वा लाखापर्यंत.
ठीक आहे मामा, धन्यवाद. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
हे उपरी
ठीक, तालुका?
हातकलंगडे.
बर, किती वेत आहे म्हैस आहे?
ही तिसऱ्याला
तिसऱ्या वेत आहे. दाताला संपले.
दाताला जुळे. होय.
बर, किती दूध दिले गेल्या वेताला?
गेल्या वेळेला दहा लिटर ते पाच पाच.
दहा लिटर, पाच पाच लिटर एका टायमाला. बोले देणार का दादा?
होय.
दुधा बोलीत विकणार का?
हा, दूध आहे बोलू.
बर, तुम्ही शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. बर, किती दिवस बाकी आहे तिला?
तिला एक आठ रोज.
आठ दिवस, दहा महिने पूर्ण झाले, वरच्या दिवसात आहे म्हणा.
हा, झाले. हो, आज दहा महिने सप्त्यात तिला.
आजच संपले काय?
हो, वीस तारखेला.
बर, किती किंमत सांगितली?
ते सांगितले पंच्याण्णव.
पंच्याण्णव. बर, मित्रांनो बघू शकताय पंढरपुरी म्हैस आहे, पंच्याण्णव हजार किंमत सांगितली मालकानं. पाच पाच लिटरच्या बोलीत मिळेल असं सांगितलं.
हा, तुला बघ म्हणा.
ही शेतकरी आहेत. फायनल काय होईल द्यायची किंमत?
फायनल पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशी. बरोबर. तर मोबाईल नंबर द्या तुमचा.
अठ्ठ्याण्णव तेवीस पाचशे पन्नास एकशे नव्वद.
हां, पाचशे पन्नास एकशे नव्वद. धन्यवाद. नमस्कार दादा, कुठल्या गावचा?
नमस्कार. मोळ.
मोहोळ, सोलापूर जिल्हा. ठीक आहे. किती वेळात आहे म्हैस आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. पहिल्या वेताला किती चालली?
पाच सहा पाच सहा चालली.
एका टायमाला पाच लिटर दूध दिले म्हशीनं.
पाच लिटर. हा.
दाताला कसे
जुळलेले.
जुळले काय?
हा.
किती किंमत सांगितली?
ही एकवीस.
एक लाख वीस. शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी आहे.
शेतकरी. कसा आहे बाजारातचा?
का आता आलो बघा लागलो अजून.
घेणार चांगला आहे का विकणारला चांगला आहे?
घ्यायसाठी चांगला आहे म्हणते ती.
बरं, ही म्हैस आपली कुठल्या ब्रीडची?
ही काय मोरा क्रॉस आहे. एकवीस.
मोराला क्रॉस केले. बर, तर शेतकरी मित्रांनो मोराला क्रॉस केलेली म्हैस आहे. एक लाख वीस हजार किंमत सांगली. द्यायची किंमत काय सांगताय?
हे लाखाला द्यायची.
एक लाखाला दे. मोबाईल नंबर द्या थोडं, बघा कॅमेऱ्यात बघा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सदोतीस त्रेचाळीस सत्तर.
हां हां हां, ठीक आहे, धन्यवाद. हो, नमस्कार मामा, कुठल्या गावचा?
नमस्कार. ते ते बेंबळ्याचे.
मेंबड्याचं. बरं, ही मो मोरा रेडी द्या काय?
हां,
बरं, किती किती महिने आहे त्या?
ते सात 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 आठ सात आठ महिन्याचे ते.
सात आठ सात आठ महिने आहे त्या. काय भावानं देताय?
हे भाव पस्तीसच्या भावानं.
पस्तीसच्या भावानं.
हां,
फायनल द्यायची किंमत सांगाय. पस्तीस आज अजून थोडं घातलं म्हैस येते.
एक होय की
मग सात महिने ह्याला इतकं पैसे असते का?
म्हणा.
सांगा की तुम्ही, सांगा. आपला चॅनल आहे, समजा कोणाला घ्यायचे असले तीसच्या भाव.
तीसच्या भावानं आले ते, तीसच्या भावानं आले तर त्याच्या.
हा, असं काय तर सांगा. तीस हजार आलं तर द्यायचं असं मालकाचं म्हणणं आहे. हे आपल्या भागातले द्या, बाहेर आणलेल्या मशीनच्या द्या?
हे आपल्या भागातले ते.
भागातले द्या काय? दात लावलं नाही ना कोणी?
नाही नाही.
चार रेड आहे त्या.
हां
मित्रांनो बघू शकता, ही एक, ही दोन, हे तीन आणि ही पलीकडली चार. या अशा टोटल चार रेड्या तीसच्या भावानं द्यायचं असं मालकाचं म्हणणं आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर दादा मोबाईल नंबर सांगता येईल?
हां, घ्या की.
सांगा येईल जरा दादा सारखा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न झिरो ऐंशी चौदा.
हां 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 हां, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो, कुठल्या गावचं आहे?
नमस्कार. मूल्य हां.
मोडनेम. कसे आहे दाताला म्हैस?
दाताला आले कडदात करते.
कडदात करते. किती दिवस बाकी आहे?
अजून आहे दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस घेईल.
हां.
पंढरपूर आहे काय?
पंढरपूर.
बरं, शेंगाळू म्हैस आहे मित्रांनो.
म्हशीचं त्या ठिकाणी बघू शकताय ठेप्याला वगैरे कसे. किती किंमत सांगितली?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव सांगताय. किती वेळ येत आहे म्हटलं?
तिसरं.
तिसरे येत आहे का? किती चालले गेल्या वेताला? किती चालले?
साडेचार पाच.
पाच लिटर चालले दोन टायमाला.
हां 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 एका टायमाला.
अडीच तीन अडीच तीन एका टायमाला पाच दिले.
हां.
बघू शकता मित्रांनो, पाच लिटर दूध दिले म्हणतात मामा. बर, काय होईल फायनल किंमत?
फायनल आता गिरायकाच्या ह्याच्यावर.
तरी कितीपर्यंत मागणी झाली?
मग ते सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तर पर्यंत मागते ती. किती आलं तर सोडायचं?
आलं तर पंच्याऐंशी हजार आलं तर.
ऐंशी पंच्याऐंशीला दे. मोबाईल नंबर द्या.
एक्क्याऐंशी ऐंशी शहाण्णव चौदा पंचावन्न पंचावन्न.
हा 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 चौदा. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्कार, बोला की.
कुठल्या गावचा?
आम्ही मिरजचं आहे.
मिरज. मग कुठले कुठले बाजार करताय तुम्ही?
आम्ही सांगोला करतोय, मिरज करतोय, अंकलं करतोय.
मिरजचा बाजार कुठल्या दिवशी असतो?
बुधवार आहे.
बुधवारी असतो काय? बर. ही मोरामध्ये येते काय?
हां, प्युअर मुर्रा आहे ती.
प्युअर मोरा. किती वेळ आहे म्हैस आहे?
दुसरं येताचे.
दुसऱ्या येत आहे. किती चालले गेल्या वेताला?
चौदा दिले होते ते गेले तर पहिलारला.
बरं, आता ही तुम्ही चौदा सांगता, दुधा बोलीत वगैरे मिळणार का?
दुधाच्या बोलीवर कसंही व्यापारी आहे आम्ही.
व्यापारी आहे काय? हा, म्हणजे शे तुम्हाला जी पाठीमागे सांगितलं तीच पुढं तुम्ही सांगता.
हां,
दाताला कशी जुळले?
जुळले.
किती किंमत सांगता येईल?
त्याला एक साठ सांग.
एक लाख साठ हजार. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, एक लाख साठ हजार मालकाने किंमत सांगितली. म्हैस बघू शकता कसे. द्यायची काय होईल किंमत?
त्याला एक चाळीसाला द्यायचे.
एक चाळीस. मोबाईल नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर
एकोणऐंशी बहात्तर
अठ्ठ्याहत्तर सहासष्ट छत्तीस सहासष्ट छत्तीस.
अठ्ठ्याहत्तर सहासष्ट छत्तीस. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, बोला की. जत.
जत. कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
ही कर्नाळीमध्ये आहे की.
कर्नाळीमध्ये.
हां, ही तिसऱ्यांदा आहे पोटातला आता.
बर, किती वेळा खाली होणार आहे? किती चालले गेल्या वेताला?
गेल्या त्याला चौदा लिटर पिळले की.
सात सात लिटर एका टायमाला.
सात सात लिटर एका टायमाला.
किंमत काय सांगताय?
किंमत त्याची एक वीस सांगते की.
एक लाख वीस हजार.
हां, झाली नव्वदला पंच्याण्णवला मागते.
काय मागणी झाली या? बर, दाताला संपले म्हणला ना?
संपले संपले.
बर, मित्रांनो बघू शकता, पोटातला तिसरा आहे.
पोटातलं तिसरा आहे आणि आठ रोज बाकी आहे.
बर, दुधा बोलीत देणार भया?
दुधाच्या बोलीत देऊया की हो.
देऊया.
देऊया.
काय फायनल किंमत सांगा, लय होती किंमत.
आपल्या भागाचीच आहे. एक वीस सांगते, एक पर्यंत आलं तर देऊया.
लाख आलं दे.
द्यायची की.
बर, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
चौऱ्याऐंशी एकवीस एक्केचाळीस पंधरा सतरा.
हा हा ठीक आहे, धन्यवाद. भया कित किती वेळा खाली झाली?
ही पहिल्यावर आहे. दोन दात, आत्ता दोन दात आहे.
पहिला रोयात आत्ता दोन दात बच्चा. ओके, बघू शकता मित्रांनो, दोन दात, दोन टायमात मिळून पाच लिटर दूध आहे.
पाच लिटर चालू आहे सध्याला आता दोन्ही टायमाचं. हा,
बर, खाली काय आहे?
रेडीच आहे.
खाली रेडीज आहे.
हा, आजचं पा सहावा दिवस आहे.
किती दिवस झाले खाली होऊन? सव्वा दिवस आहे. किंमत काय सांगताय?
हा, किंमत त्याची पासष्ट हजार सांगते की.
कुठल्या यात येते ते?
ही देशीमध्ये आहे, प्युअर देशी.
देशीमध्ये येते काय?
हा,
बरं, द्यायची किंमत सांगा की भया.
द्याय साठला आली तर द्यायचे की.
पन्नासच्या आतनं सुटेल?
नाही होणार.
नाही.
मागणी चालू आहे पंचावन्नला.
पंचावन्नला मागणी चालू आहे.
हां.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय बाजार मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. बाजारामध्ये मोरा म्हशी असतील, दुगल म्हशी, पंढरपुरी, सोलापुरी म्हशींचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेल्या. सांगोला बाजार हा बऱ्यापैकी मोठा बाजार म्हणून ओळखला जातोय. सांगोला बाजार कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातोय. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला म्हशी गाय घ्यायची असतील तर सांगोला बाजारात येऊन घेऊ शकताय. म्हैस गाय घेत असताना त्या ठिकाणी मित्रांनो जाणकार माणसाच्या त्या ठिकाणी सल्ला घेऊन घ्या. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. आजचा व्हिडिओ त्या ठिकाणी इथंच थांबू मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.